श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. Gurupornima जवळच येत आहे आणि गुरुपौर्णिमेनंतर अडीच दिवस या तीन राशी कमावणार आहेत प्रचंड धन आणि सन्मान. त्याचबरोबर नवपंचम राजयोग बनताच या रूपात दार ठोठावणार आहे लक्ष्मी. चंद्र बावीस जुलैपासून अडीच दिवस वृषभ राशीत स्थित असतील, ज्यामुळे नवपंचम योग अडीच दिवस सर्वात शक्तिशाली असेल. या अडीच दिवसात कोणत्या राशींना सर्वाधिक फायदा होऊ शकतो ते आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. ग्रहांचा सेनापती मंगळ निश्चित कालावधीनंतर राशी परिवर्तन करत असतो. लवकरच मंगळ वृषभ राशीत प्रवेश करणार आहे, जिथे मंगळाची गुरुसह युती होणार आहे. यानंतर बावीस जुलैला चंद्राचा वृषभ राशीत प्रवेश होईल, ज्यामुळे चंद्र, मंगळ, गुरुच्या एकत्रित प्रभावाने नवपंचम राजयोग निर्माण होणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा दोन ग्रह नवव्या व पाचव्या स्थानी भ्रमण करत असतात तेव्हा नवपंचम योगाची निर्मिती होते. बावीस जुलैपासून चंद्र अडीच दिवस वृषभ राशीत स्थित असतील, ज्यामुळे नवपंचम योग अडीच दिवस सर्वात शक्तिशाली असेल. या अडीच दिवसात कोणत्या राशींना सर्वाधिक फायदा मिळू शकतो? तर पहिली रास आहे कर्क. चंद्राच्या राशीत म्हणजेच कर्क राशीत नवपंचम राजयोगाचा प्रभाव असणार आहे. त्यामुळे या राशीच्या मंडळींना विशेष लाभ होऊ शकतात. अडकून पडलेली कामे पूर्ण होतील. कुटुंबात चालू असलेले वाद दूर होऊ शकतात. सरकारी नोकरीची संधी मिळू शकते. वरिष्ठांची मर्जी राखाल. आपल्याला जोडलेल्या नात्यामधून लाभ होऊ शकतो. वैवाहिक जीवनात आनंद कायम राहील. आपल्या व्यक्तिमत्वाला आत्मविश्वास व साहसाची जोड लाभू शकते. भागीदारीत केलेला व्यवसाय प्रचंड मोठा आर्थिक लाभ देऊन जाईल. काही निर्णय हे सतर्क राहून घ्यावे लागतील. दुसरी रास आहे मकर. मकर राशींना गुरुपौर्णिमेच्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी तयार होणारा नवपंचम राजयोग हा मकर राशींसाठी लाभदायक आहे. नोकरीत प्रगतीचे व पगारवाढीचे योग आहेत. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्या मंडळींना लवकरच उत्तम संधी प्राप्त होऊ शकते. आर्थिक मिळकतीचे नवे स्रोत लाभतील.
आपले लक्ष्य प्राप्त करण्याच्या दिशेने काही पावले पुढे जाऊ शकतात. वयस्कर मंडळींना आपल्या माध्यमातून मदत होऊ शकते. आर्थिक स्थिती उत्तम राहील. कुटुंबासह चांगला वेळ घालवाल. वाद संपुष्टात येतील. श्री स्वामी समर्थ.